माणुसकी हाच सर्वात मोठा धर्म हेच सिद्ध केलंय पाटोदा गरडाचे गफ्फारभाई पठाण यांनी. मुस्लिम समाजातले असूनही ते गेली अकरा वर्ष आषाढी एकादशीच्या निमित्ताने हिंदू भाविकांसाठी मोफत प्रवास सेवा देत आहेत. जात, धर्म, पंथ हे सर्व मागे सोडून ते पंढरपूरच्या वारीत सेवा निभावत आहेत. पाटोदा, भवरवाडी, खामगाव, डोणगाव सारख्या गावातील शेकडो भाविकांना मोफत प्रवासाची आणि चहा, नाश्ता, जेवणाची व्यवस्था ते पाहतात. यावर्षीही आषाढी एकादशी निमित्ताने सकाळी नऊ वाजता भगवी पताका हाती घेऊन गफ्फारभाईच्या या वारीला सुरुवात झाली. त्यांच्या या सेवेकडे सामाजिक सलोख्याचं, धार्मिक ऐक्याचं जिवंत उदाहरण म्हणून पाहिलं जातंय.
गफ्फार पठाण अकरा वर्ष झालं दिंडी नेतात पंढरपूरला. कुणाचा रुपया नाही मागता, काय नाही. चांगलं काम करतात, चांगलं ह्याच्यात राहतो. हिंदू धर्मात आम्ही सत्य ही करतो.
सबका मालिक एक होता है, सबका मालिक एक होता है, पर लेक लोक से मन से दोबारे बात निकलता है, पण एकच होता है. जब गफ्फार भटा गफ्फार भाई पठान जे दिंडी लाता है ते सबके परमेश्वर से आभारी होता है.
गेल्या अकरा वर्षापासून पाटोदा ते पंढरपूर दिंडी हे मी स्वखर्चाने नेतो आणि नेल्यानंतर मला सर्व गोष्टीचा एकदम समाधान वाटते. त्याच्यामुळं जवळ मी आहे तवर ही दिंडी नेत राहणार व वारकऱ्यांची सेवा करीत राहणार. धन्यवाद.